महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त वंचित बहुजन आघाडी वसमत यांच्या वतीने अन्नदान. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त वसमत येथे वंचित बहुजन आघाडी वसमत यांच्या वतीने पुरी भाजीचे वाटप करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यात आली. वंचित बहुजन आघाडीचे ज्येष्ठ नेते उत्तम मामा करवंदे यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम राबवण्यात आला आहे. या अन्नदान कार्यक्रमाचा हजारो नागरिकांनी लाभ घेतला. वंचित बहुजन आघाडी वसमत यांनी कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी मेहनत घेतली.
जे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती संपूर्ण विश्वामध्ये मोठ्या उत्साहात साजरी होत आहे. त्याच अनुषंगाने आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती वंचित बहुजन आघाडी वसमत यांच्या वतीने अतिशय सामाजिक उपक्रम राबवून या ठिकाणी साजरी साजरी होत आहे. या ठिकाणी अन्नदान करून या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी वसमत यांच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करत आहेत. काय सांगणार?
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीच्या निमित्तानं वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं तमाम सगळ्या भारतीयवासियांना जयंतीच्या मी खूप खूप शुभेच्छा देतो. आणि दरवर्षीप्रमाणे ते तिसरं वर्ष आहे, वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आयोजित अन्नदान कार्यक्रम, पुरीभाजी वाटपाचा कार्यक्रम हा या ठिकाणी नेहमीच वंचित बहुजन आघाडीच्या टीमकडनं केला जात आहे. आज आम्ही दरवर्षीप्रमाणे गेल्या वर्षी आम्ही 7 क्विंटलची पुरी भाजी केली, 10 क्विंटलची, तर या वर्षी आमची 11 क्विंटलची पुरी भाजी आहे. म्हणजे दरवर्षीप्रमाणे आहे, तिसरं वर्ष आहे की दरवर्षीप्रमाणे लोकांना पोटामध्ये त्यांचं अन्न गेलं पाहिजे, उपासलेल्या समाजाला आपण जेवू घातलं पाहिजे आणि काहीतरी पुण्याचं काम आणि चांगलं काम केलं पाहिजे. त्या दृष्टिकोनातून वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं या ठिकाणी अन्नदानाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 133व्या जयंतीनिमित्त पुन्हा एकदा वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो.
दरवर्षी वंचित बहुजन आघाडी ही आगळ्या वेगळ्या सामाजिक उपक्रम राबवून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करते. याही वर्षी अन्नदान वाटप करून हा उत्सव आपण साजरा करत आहे. काय सांगणार?
या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती ही भारतातच नव्हे तर संपूर्ण जगामध्ये मोठ्या उत्साहात साजरी करतात. या जयंतीच्या माध्यमातून आमचे वंचित बहुजन आघाडीचे ज्येष्ठ नेते उत्तम मामा करवंदे यांच्या मनामध्ये एक अशी संकल्पना आली की आपले खेड्यागावातून गावतळातून लोक येतात, जयंतीच्या जवळपास इथं रात्रीचे 10-11 वाजतात, त्या निमित्तानं लोकांची उपासमार होते. त्या अनुषंगाने त्यांनी असं हे केलं की एक संकल्प केला की आपल्याला या लोकांना जे एवढ्या उत्साहामध्ये हे जयंती होती, पण त्यांना आपण काहीतरी आपणही करायला पाहिजे. त्या माध्यमातून 3 वर्ष झालं उत्तम मामा करवंदे यांच्या नेतृत्वामध्ये हा कार्यक्रम आयोजित करतात. आज श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी यावर्षी सांगितलं की संपूर्ण गावाला गाव भोजन द्या. त्याच माध्यमातून जे बाळासाहेब आंबेडकरांनी संकल्पना आज मांडली ती ही संकल्पना 2 वर्षापूर्वी उत्तम मामा करवंदे यांनी ही केली आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांचे जेही आदेश येतील ते आदेश वंचित बहुजन आघाडी संपूर्ण टीम पाळते आणि ह्या कार्यक्रमाचं जे असं हे योगदान उत्तम मामा करवंदे हे करतील त्या याच्याही पेक्षा पुढे हे त्यांचं कार्य करावं, त्यांच्यासोबत वंचित बहुजन आघाडी पूर्ण त्यांच्या खांद्याला खांदा टीम लावून तयार आहे.
वंचित बहुजन आघाडी वसमत ही संपूर्ण टीम आज या उपक्रमामध्ये सहभागी आहे, काय सांगणार?
विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती संपूर्ण विश्वात विविध उपक्रम राबवून साजरी केल्या जाते. बाबासाहेबांची एकमेव अशी जयंती आहे की एक आगळा वेगळा अनोखा उपक्रम राबवून जगाला एक वेगळा संदेश देण्याचा प्रयत्न इथला बहुजन समाज करत असतो. कारण बाबासाहेब आंबेडकरांचं जे आदर्श व्यक्तिमत्व आहे त्या आदर्श व्यक्तिमत्वाला साधेसं त्यांचे अनुयायी काम करत असतात. बाबासाहेब आंबेडकरांच्या या संपूर्ण चळवळीमध्ये काम करत असताना, बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीमध्ये ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना वंचित बहुजन आघाडीचे ज्येष्ठ नेते उत्तम मामा करवंदे यांच्या पुढाकारातून मागील 3 वर्षापासून हा अन्नदान वाटपाचा कार्यक्रम केला जातो आणि मोठ्या प्रमाणामध्ये गावखेड्यामधला जो बहुजन समाज या ठिकाणी जयंतीच्या निमित्ताने येत असतो. वसमत तालुक्यात मोठ्या प्रमाणामध्ये जयंती साजरी होत असते. त्यामुळे इथं वसमत विधानसभा मतदारसंघ हा खूप मोठा मतदारसंघ आहे आणि त्यामुळे इथलं एक केंद्रबिंदू आहे आणि त्यामुळे इथं लोक मोठ्या प्रमाणात येत असतात. त्यामुळं हा उपक्रम राबविण्याचे एक उत्तम मामा करवंदे यांनी संकल्प मानस होता त्यांचा की मी दरवर्षी म्हणजे याही पुढे याचा हा उपक्रम कधीही थांबणार नाही अशा पद्धतीचा त्यांनी संकल्प केलेला आहे. म्हणून हा उपक्रम या ठिकाणी साजरा होत असतो आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीला या निमित्तानं हे अभिवादन आम्ही करत असतो.
धन्यवाद. वंचित बहुजन आघाडीचे नेते आहेत, काय सांगणार दादा? अतिशय उत्कृष्ट असा उपक्रम राबवून या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी केली जाते.
सर्वप्रथम मी सर्व जनतेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो. आणि या वसमत शहरामध्ये हा जो अतिशय स्तुत्य उपक्रम आमचे भाऊजी उत्तम करवंदे यांनी हा सुरू केलेला आहे. लोकसेवा या भावनेतून समाजाला काही देणे या भावनेतून हा उपक्रम प्रेरित झालेला आहे आणि ह्या कार्याला माझा त्यांचा सलाम आणि हार्दिक शुभेच्छा. आणि महाराष्ट्र न्यूज या तुमच्या चॅनलतर्फे मी परिसरातील सर्व जनतेस आव्हान करतो की त्यांनी जास्तीत जास्त संख्येने येथे यावे आणि या भोजनदानाचा आस्वाद घ्यावा, लाभ घ्यावा. या वंचित बहुजन आघाडी वसमत तालुका आणि उत्तम मामा करवंदे यांच्यातर्फे मी सर्व जनतेस जाहीर आवाहन करतो.
धन्यवाद. संपूर्ण विश्वामध्ये आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते आणि वसमत नगरीचे वंचित बहुजन आघाडीचे ज्येष्ठ नेते उत्तम मामा करवंदे यांच्या संकल्पनेतून हा या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी वसमत यांच्या वतीने अन्नदान वाटप हा कार्यक्रम या ठिकाणी मोठ्या साजरा होत आहे आणि याच कार्यक्रमामध्ये हजारो जे आहेत भीम अनुयायी, इतर समाजातील हे या अन्नदानाचा लाभ घेताना आपल्याला बघायला मिळत आहे. पाहत रहा महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. मी नागराज येंगडे, हिंगोली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.